Hello guys, good morning. तर चला दिवसाला सुरुवात झाली आहे आपल्या. आता सकाळी किती जरी म्हणलं ना सहा वाजता उठावं तरी नाही उठणं होतं यार आजकाल, कारण की पिल्लू रात्री इतका लेट झोपतो, म्हणजे त्याला लिटरली एक दीड वाजेपर्यंत सुद्धा त्याला झोपावंसं नाही वाटत. आम्ही त्याला जबरदस्तीनं झोपवतो, मग कुठे तो दीड दोन वाजता झोपतो, त्याच्यामुळे असे लेट होतो झोपायला. त्यामुळे कितीतरी दिवसापासून मी हा विचार करते की सकाळी थोडंसं लवकर उठून योगा किंवा मॉर्निंग वॉक तरी स्टार्ट करावं, पण नाही होते. जाऊ द्या, तसंही आज उठायला लेट झालाच होता आणि आज बरीच कामं होती. मेन म्हणजे ना सर्वात मोठं काम झालं ते म्हणजे पिल्लूच्या टिफिनचं. आमच्या दोघांचं ठीक आहे, आजीचं पण ठीक आहे, पण याचं रोज काहीतरी याला नवीन बनवून द्यावं लागतं. आणि आज याच्या टिफिनला होतं इडली. ऑफिसमधून आलेले आधी त्याचे इडलीचे तांदूळ भिजायला टाकले. मग रात्री झोपताना म्हणजे बारा साडेबारा वाजता मिक्सरमधनं काढून त्याचं बॅटर वगैरे रेडी करून ठेवलं. म्हटलं की परत सकाळी धावपळ नको, आणि त्याला थोडंसं गरम ॲटमॉस्फिअरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते छान फुगलं होतं. सर्वात आधी मी इडलीचं भांडं लावून घेतलं. म्हटलं बाकी सर्व आवरेपर्यंत एक दोन तरी इडलीचे पात्र निघतील, म्हणजे आम्हाला ब्रेकफास्टला पण तेच होईल आणि पिल्लूच्या टिफिनला पण तेच होईल. त्यानंतर मी थोडंसं डाळ लावली, म्हटलं इडलीसोबत वरण चांगलं लागतं आणि चटणी वगैरे मी काय केली नव्हती, म्हणजे नारळ आणून ठेवलं होतं पण त्याला सोलायला मला जमलंच नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे त्या डाळ लावत म्हणजे वरण तरी करता येईल. सोबत मी लगेच चपातीचं पीठ मळून घेतलं, कारण की बाकीच्या आवरावर होईपर्यंत भाजी वगैरे तयार होईपर्यंत हे छान भिजतं आणि मग त्याच्यानंतर पटकन चपात्या पण टाकता येईल. आणि मी बाहेरून ना बटाटे घेऊन आले होते, कारण की म्हटलं थोडंसं बटाट्याची पण भाजी करू सुकी. आणि हे बघा मला काय भेटलं, एकदम म्हणजे बिलकुल हर्टच्या शेपमध्ये हे बटाटा मला भेटला. मला इतकं हसायला येत होतं आणि एक्झॅक्टली तो बलून नसतो का हर्टच्या शेपमध्ये, सेम तसा होता तो नेचर. <laughs> पटकन मी बटाट्यावरची साल काढून घेतली आणि त्याचे बारीक बारीक काप करून घेतले, कारण की पिलूसाठी म्हटलं थोडीशी दिवसभर लागतेच त्याला तर एखादी भाजी, आणि आमच्या भाज्या कशा तिखट असते तो नाही खात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट काहीतरी करत असते. तर मग त्याच्यासाठी म्हटलं बटाट्याची भाजी करूया. तोपर्यंत मी डाळ झालीच होती, मग मी वरणाला फोडणी टाकून घेतलं आणि सोबत पिल्लूच्या बटाट्याची भाजी करून घेतली. आणि तोपर्यंत म्हटलं चला इडलीचं पण झालं असेल, आणि मग मी पटकन इडला काढून घेतले, म्हणजे एक इडली पात्र काढून लगेच दुसरं पण लावता येईल ना, म्हणजे होऊन जाईल सर्व. अशा प्रकारे सकाळचा सर्व माझा स्वयंपाक झाला आहे.
आणि सोबत होऊन जाईल.
आज मी बनवलं होतं पिल्लूसाठी बटाट्याची भाजी, आमच्यासाठी बटाट्याची भाजी पण ती थोडीशी तिखट होती. वरण, इडली, चपाती आणि पिल्लूला टिफिनला देण्यासाठी मी थोडीशी इडली फ्राय बनवले होते, कारण की म्हटलं इडलीसोबत थोडीशी इडली फ्राय पण देऊयात, त्याला आवडतं. आणि हे सर्व करून मी पटकन बाकी सर्व आवरून ऑफिसमध्ये आले. मला वाटतं मागच्या आठ दिवस पावसाने उघाडच नाही दिली, म्हणजे लिटरली सकाळी म्हणजे निघताना रेनकोट घालून यायचं आणि ऑफिसमधनं घरी येताना पण रेनकोट घालून यायचं. आणि उठून स्वयंपाक आवरून परत पिल्लूला उठवायचं, त्याचं आवरायचं आणि त्याला स्कूलला पाठवायचं. बापरे, सकाळी तर इतकी धावपळ होते. Thank God या वीकमध्ये आहोंना थोडंसं लेट जायचं असतं, त्याच्यामुळे आहोंची बरीच मदत होते. आणि पिल्लूला आवरायचं काम तर आहोच करताय सकाळी, तरीही तो उठल्यानंतर म्हणजे पंधरा वीस मिनिट तर त्याला घेऊनच बसावं लागतं. आणि या सर्व धावपळीमध्ये लेट पण नाही येऊ शकत ऑफिसला, मग मी इतकी घाई गडबड येते कधी कधी, तर मी रेडी होऊन येते, कधी येत नाही. सो आज माझ्याकडनं टिकली राहिली होती, मग मी ऑफिसमध्ये <laughs> आल्यानंतर टिकली लावली. आणि लंच ब्रेकमध्ये आज मी एकटीच लंच केला, कारण की रोज माझ्यासोबत गंगोत्री असते, पण आज तिनं टिफिन नव्हता आणला, सो ती बाहेर गेली होती जेवण करण्यासाठी. मग मी एकटीनंच पटकन टिफिन खाऊन घेतला. जेवण झालं तितक्यात मला मधुराचा फोन आला की ती बोलली की मॅम खाली या. मग मी खाली जाऊन बघते तर या मुली ते मस्त वडापाव खात बसल्या होत्या, म्हणजे ह्या मेसमध्ये जाऊन जेवण करून परत इथे वडापाव खायला आल्या होत्या, पण मी वडापाव नाही खाल्लं. नंतर आम्ही सर्वांनी चहा पिलो, मग ऑफिसमध्ये आले, थोडंसं काम वगैरे केले आणि चला फायनली सहा सहा वाजल्यानंतर असं वाटतं की कधी एकदा घरी जाणार आणि पिल्लूला भेटेन. म्हणजे सकाळचे सहा साडेसहा वाजल्यापासून संध्याकाळच्या सहापर्यंत काम चालू असतं, इतकं काही हे नाही होत. पण त्याच्यानंतर असं होतं की चला आता पिल्लूकडे जायचं, पिल्लूला भेटायचं आहे. आणि बेस्ट पार्ट सांगू, जेव्हा पण मी ऑफिसमधनं येते ना, पिल्लू सोफ्यावर बसलेला असतो, मग मी त्याला अशी मस्त डोरमधनं बघते, तो पळत येतो दरवाजा काढतो आलेला, आधी मला भेटतो. मला इतकं भारी वाटतं, असं वाटतं की हा आज त्याला सर्व थकवा निघून गेला, चहा प्यायची पण गरज नाही असं होऊन जातं. आणि त्यालाही खूप भारी वाटतं, कारण की सकाळपासून तो माझा वेट करत असतो, मम्मा कधी येते, मम्मा कधी येते. मग आल्यानंतर त्याला छान वाटतं की चला फायनली मम्मा आली, थोडंसं आता आपण टाइमपास करता येतं. त्यानंतर मी मस्त चहा बनवला, पिल्लूसाठी दूध बनवलं, थोडा वेळ बसले रिलॅक्स, चहा वगैरे पिला, पिल्लूनं पण दूध पिलं. त्याच्यानंतर देवाला वगैरे दिवा लावले. Okay guys, so good evening. मी आले आता घरी. हा एक सेकंद पण शांत नाही बसत यार. आणि आता त्याच्या स्कूलमधनं त्याला काहीतरी. Hello guys, good evening. So पिल्लू मला दाखवणार आहे स्कूलमध्ये काय काय झालं त्याच्या, काय काय अभ्यास घेतला तो आज, काय काय शिकला. हां चलो, तर आज I think पिल्लूच्या स्कूलमध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी झालेली दिसते. सो पिल्लू, काय भेटलं तुला स्कूलमधनं? वा, what is this? काय आहे?
Butterfly.
Butterfly. Okay, so पिल्लूला त्याच्या स्कूलमधनं हे भेटलेलं आहे. हे समोरून असं काहीतरी आहे, पाठीमागणं हे असं आहे, इथं नाव लिहिलेलं आहे डक.
ही डोळे ही डोळे, ही नाक आहे, ही तोंड आहे,
ओके, सो प्रत्येक वीकमध्ये त्याला एक अल्फाबेट शिकवलं जातं, like A B C D.
ही डोकं आहे,
Last वीकमध्ये C, C for cat असं काहीतरी त्याला भेटलं होतं. आणि हे आता त्याला भेटलं डी फॉर डक. त्यांचं असं म्हणणं आहे की हे डक आहे.
ही हाती आहे.
सो थोडा वेळ पिल्लूचा अभ्यास घेतला, थोडंसं त्याच्यासोबत टाईम पण स्पेंड करता येतं, त्याला पण छान वाटतं. आणि तो सर्व सांगतो स्कूलमध्ये काय झालं, कसं झालं, मॅम काय बोलल्या काय नाही वगैरे, सर्व डिटेल्स तो देत असतो. थोडा बसले आणि आता जेवणाचं काही टेन्शन नव्हतं, कारण की अहो असं पण ऑफिसमधनंच खाऊन आले असते. आजीसाठी आणि पिल्लूसाठी सकाळचं पीठ होतं इडलीचं, तर त्याचे मी मस्त गरमागरम डोसे करून दिले. मी पण डोसे खाल्ले. आणि काय बाकी नंतर किचन वगैरे थोडंसं आवरलं. सो असा होता आजचा माझा दिवस. Bye bye, thank you for watching. Don't forget to subscribe guys. Bye bye, good night.
भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.